आज आपण महिला व बालविकास विभागाअंतर्गत जी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अमरावती दक्षिण अमरावती विभागामधले, तर त्याच्या संदर्भातली जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर याच्यासाठी अर्ज जे करायचा आहे तर त्याच्यासाठीचे संपूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादेची अट काय आहे, मानधन किती असणार आहे, अर्ज कोण करू शकतो, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कागदपत्र कुठले कुठले लागणार आहेत, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर पदाचं नाव जे असणार आहे अंगणवाडी मदतनीस मानधन सेवा. मानधन जे आहे ते एकत्रित मानधन स्वरूपात दिला जाणार आहे. पदाचं कामाचं स्वरूप जे आहे तर ते कसं असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास असणं आवश्यक आहे. वयाची अट जी आहे ते अठरा ते पस्तीस असेल आणि विधवा महिला असेल तर अठरा ते चाळीसपर्यंत तुम्हाला वयाची श शिथिलता आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला देणं असणं आवश्यक असेल. त्याच्यासोबतच तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते असणं आवश्यक आहे. कंपल्सरी तुमचं दहावीला मराठी असणं आवश्यक आहे. यासोबत उर्दू, हिंदी, मल्याळी, गोंडी, कोकणी, पावरी, कन्नड, कोकरू, तेलुगू, भिलारी, बंजारा इत्यादीपैकी एक भाषा बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये सेविका आणि किंवा मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता व वाचता येणे उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. तथापि अशा उमेदवाराने दहावी अथवा परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किंवा किमान एक अर्हता तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. विधवा किंवा अनाथ उमेदवारांबाबतचं दिलेलं आहे. त्यानंतर मागासवर्ग असाल तर त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहेत. अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र द्यायचे. जाहिरात जी आहे तर ती दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तुम्हाला येणाऱ्या दहा दिवसापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करायला सुरुवात होणार आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करायचे आहेत. काही हरकती असल्यास, काही शंका असल्यास तुम्हाला इथं करता येणार आहे. तर याच्यासाठी एकूण पदे जे आहेत ते किती आहेत, तर एकूण सतरा पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. मग बीटचे नाव देण्यात आलेले आहे, कार्यक्षेत्राचं नाव देण्यात आलेलं आहे आणि जागा ज्या आहेत एकूण सतरा असणार आहेत. तर अमरावती दक्षिण विभागामध्ये ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. हा जो अर्ज दिलेला आहे त्याचं तुम्हाला प्रिंटआउट करायचं आहे आणि संपूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित अर्ज भरून खाडाखूड न करता हा अर्ज भरायचा आहे आणि हा अर्ज पोस्टाने तुम्हाला तो पत्त्यावर जे आहे तर ते पाठवायचा आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. इथं याच्यामध्ये फक्त महिला उमेदवारच अर्ज करू शकतात. महिला व बालविकास विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदासाठीची राज्यभर ही भरती प्रक्रिया राबवली जात असणार आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण जाहिरातीची अपडेट होती. तर याच्या संदर्भातलं तुमचं काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि नक्की तुमच्या महिला मंडळीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.